नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आपण आज श्री स्वामी समर्थ महाराजांना नवस कसा करावा हे बघूया. बघा, आपण स्वामी महाराजांना नवस करताना कोणतेही उपवास, व्रत, वैकल्य करण्याची काहीही गरज नाही किंवा कोणतीही सेपरेट अशी पूजा मांडण्याची गरज नाही. गरज आहे फक्त तुमच्या विश्वासाची. तुमचा किती महाराजांवर विश्वास आहे यावर सगळं अवलंबून आहे. बघा, स्वामी महाराज हे असे एक दैवत आहेत की तुमच्या ज्या कोणत्या इच्छा आहेत, तुमचे कोणते नवस आहेत, ते नवस लवकरात लवकर पूर्ण करणारे एकमेव म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज. बघा, स्वामींना नवस कसा करावा. तुमच्या देवघरात जर स्वामींची मूर्ती असेल तर मूर्तीला अभिषेक घालून घ्या आणि फोटो असेल तर स्वच्छ पुसून घ्या. अभिषेक घातल्यानंतरनं महाराजांना अष्टगंध आणि हिनअत्तर लावून घ्या. महाराजांना फुलं असतील तर फुलं अर्पण करा आणि पूर्ण विश्वासाने, म्हणजे जसं की एका लहान लेकराचा जसा आपल्या आईवर विश्वास असतो तसा आपला महाराजांवर विश्वास पाहिजे. आणि तुमच्या जी काही मनातील इच्छा आहे ती महाराजांपाशी सांगायची आहे. तुमचे जे कोणते गाराणे आहे ते संपूर्ण गाराणं महाराजांजवळ व्यक्त करायचं आहे. बघा, असे कोणतंही एकही रुपया खर्च होणार नाही, कोणत्याही फळाची अपेक्षा नाही, फक्त तुमचा विश्वास. विश्वास खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही जितक्या अंतकरणाने आपलं स्वामींना आपलं मानताल आणि तुमची गाराणी त्यांना गाताल तितक्या लवकर महाराजांपर्यंत ते लवकरात लवकर पोचेल आणि तुमचा नवस पूर्ण होईल. बघा, पण त्याआधी तुमचा महाराजांवर विश्वास पाहिजे. दुसरी गोष्ट, तुम्ही महाराजांची नित्य सेवा केली पाहिजे. सेवा जरी नित्य तुमच्याच्याने घडत नसेल तरीही चालेल, पण कमीत कमी दिवसभरात तुमच्या मुखात स्वामींचं नामस्मरण पाहिजे. जे काही झालं, चांगलं झालं काय आणि वाईट झालं काय, ते सर्व तुम्ही स्वामींच्या चरणांवर अर्पण करायचं आहे. म्हणजे चांगलं झालं तरी महाराजांमुळं आणि जे काही वाईट झालं म्हणजे बघा, आपली इच्छा नसताना एखादं काम आपल्याला करावं लागतं, इच्छा असतानासुद्धा आपल्याला एखादी वस्तू आपल्या मिळत नाही किंवा आपल्या मनाविरुद्ध होतं, ते सर्व महाराजांनाच अर्पण करायचं आहे. उगवलेल्या दिवसाची सुरुवात महाराजांच्या नामस्मरणाने, ती झोपेपर्यंत त्यांच्याच नामस्मरणाने. आणि जे काही दिवसभरात तुमचं सुख दुःख जे काही तुम्हाला मिळेल किंवा मिळणार नाही ते सर्व स्वामींच्या चरणांवर अर्पण करायचं आहे. तुमचा पूर्ण महाराजांवर विश्वास पाहिजे. बघा, तुमची जी कोणता नवस आहे तो नवस लवकरच फळाला येईल. महाराजांवर जर तुमचा विश्वास असेल तर बघा, अशक्य गोष्टीसुद्धा शक्य होऊन जातात. आणि तुमचा नवस पूर्ण झाल्यानंतर म्हणजे तुम्ही जी कोणती इच्छा तुम्ही मागितली आणि ती फळाला आली तर तुम्ही अक्कलकोटला जाऊन महाराजांचं तिथं दर्शन घ्यायचं आहे. बघा, एकमेव असे दैवत आहे की ती आपल्या हाकेला पटकन धावतात. जर तुमची श्रद्धा असेल, आतून विश्वास असेल, स्वतःपेक्षा सुद्धा जास्त विश्वास महाराजांवर पाहिजे. मग बघा, तुमची जी कोणती इच्छा आहे ती पटकन पूर्ण होईल.
फक्त तुमची गाराणे व्यवस्थित सांगावी आणि त्यात तुमचा असा वाईट हेतू नसावा. दुसऱ्याविषयी तुमचे मनात चांगले विचार पाहिजेत, दुसऱ्याच्या दुःखात तुम्ही सामील पाहिजे, अंतकरण तुमचं पवित्र पाहिजे. यापेक्षा महाराजांना तुमचा एकही रुपया लागणार नाही किंवा एक नारळसुद्धा लागणार नाही. जर तुमचा हेतू मनातला चांगला असेल तर तुमची इच्छा पटकन पूर्ण होणार. फक्त तुमचा विश्वास महत्त्वाचा आहे. जर तुमचा विश्वास असेल तर अशक्य गोष्टीसुद्धा शक्य होऊन जातात. प्रत्येक संकटात स्वामी महाराज तुमच्याबरोबर असणार. बघा, तुम्ही मागून तर बघा महाराजांना. मी माझ्या स्वतःच्या अनुभवावरून सांगते तुम्हाला. खूप महाराजांनी अनुभव दिलेले आहेत आणि ते पूर्ण म्हणजे आत्तापर्यंत मी जे काही महाराजांना बोलले सर्व काही महाराजांनी ते मला दिलेलं आहे. म्हणजे एकही इच्छा त्यांनी अशी ठेवलेली नाही की ते मला मिळालेलं नाही. तुम्हीसुद्धा असा महाराजांना नवस करू शकता. नवस पूर्ण झाल्यानंतर अक्कलकोटला जाऊन महाराजांचं दर्शन घेऊन येऊ शकता. तर हा होता छोटासा व्हिडिओ. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.